त्याने मोबाईल उचलला आणि काही वेळातच पोलिसांनी मोबाईलसह त्यालाच उचलला. म्हसवड पोलिसांची जलद कारवाई, मोबाईल चोरी प्रकरणी आरोपी दोन तासात अटकेत. म्हसवड पोलिसांनी पुन्हा एकदा गुन्हे डिटेक्शनमध्ये प्रभावी कामगिरी केली आहे. महिला तक्रारदार रेखा निंबाळकर यांच्या घरातून किचनमध्ये काम करत असताना चार्जिंगला ठेवलेला मोबाईल अज्ञात व्यक्तीनं चोरून नेला होता. या घटनेची माहिती डायल एकशे बारावर देताच सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी तपास सुरू केला. चोरट्यानं मोबाईल बंद न केल्यामुळे पोलिसांना लोकेशन मिळालं. तात्काळ पाठलाग करून अवघ्या दोन तासात आरोपी विठ्ठल सदाशिव कलढोणे, राहणार राऊतवाडी म्हसवड याला ताब्यात घेण्यात आलंय. तपासात आरोपी मोबाईल विक्रीसाठी नेत असल्याचं उघड झालं. पोलिसांनी चोरलेला मुद्देमाल तक्रारदार महिला यांच्याकडे परत सुपूर्त केला. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्यासह पोलीस कर्मचारी रुपाली फडतरे, मैना हंगे, नीता पळे, अभिजित भादुले, विकास ओंबासे व होमगार्ड महेश खाडे यांनी सहभाग घेतला. ही कामगिरी सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडुकर व उपविभागीय अधिकारी रणजित सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.